हॅलो नमस्कार, घरच्या मराठी रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी ghol chi bhaji बनवणार आहे आणि ही भाजी खूप स्वादिष्ट आणि अत्यंत चवदार झालेली आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने मी बनवलेली आहे. घोळची भाजीमध्ये खूप पौष्टिक घटक असतात, जसे की आयर्न, मॅग्नेशियम, तांबे, कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नीज, आणि हे सगळे घटक आपल्या शरीरास खूप उपयुक्त ठरतात. चला मग रेसिपीला लवकरच सुरुवात करूया. सगळ्यात आधी ghol chi bhaji मी ही तोडून घेतलेली आहे. याचे पानं चांगल्या प्रकारे सगळे तोडलेले आहेत. नंतर मी एका भांड्यामध्ये या भाजीला काढलेला आहे. या भाजीवरती मी थोडंसं मीठ घातलं आहे आणि वरतून पाणी. मीठ आणि पाणी एकत्र चांगल्या प्रकारे धुतल्यामुळे जे एक्स्ट्राचे भाजीमध्ये जंतू असतात ते निघून जातात. 2-3 पाण्याने मी या भाजीला धुतलेला आहे. नंतर एका चाळणीमध्ये काढलं आहे. एका चाळणीमध्ये काढल्यानंतर पूर्णपणे त्याचं पाणी निघून जाईल तोपर्यंत त्या चाळणीतच ठेवायचं. नंतर मी हिरवी मिरची चिरत आहे. हिरवी मिरची आपल्या इच्छेनुसार घेऊ शकता तुम्ही, यामध्ये लाल मिरची पावडरचा पण वापर करू शकता. नंतर मी घोळच्या भाजीला चिरून घेत आहे आणि मी ही भाजी थोडीशी जाडसरच चिरत आहे, बारीक नाही चिरत आहे. नंतर काय केलं की मी तुरीची डाळ ही धुवून घेतलेली आहे. जवळपास मोठे 2 टेबलस्पून ही तुरीची डाळ आहे. हे शेंगदाणे आणि खोबरं किसून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही हरभऱ्याची डाळ घेतली तरी चालेल. जसं 1 चमचा हरभऱ्याची डाळ घ्यायची तर 1 चमचा तुरीची डाळ घ्यायची, तर यामध्ये 2 तुम्ही मिक्स डाळी घेऊ शकता. नंतर कुकरमध्ये मी ही डाळ घातली, चिरलेली ghol chi bhaji घातली आणि वरतून हिरव्या मिरच्या घातल्या. नंतर त्यामध्ये शेंगदाणे घातले आणि मग खोबऱ्याचं किस घातलं. पाणी घालून शिजेल एवढं प्रमाणात पाणी घालून या आपण याला कुकरला लावून देऊया. तर कुकर होते तोपर्यंत आपण पोळी लाटून घेऊया. मराठीत घोळच्या भाजीस घोडीची भाजी असंही नावाने ओळखली जाते किंवा ghol chi bhaji असंही म्हटलं तरी चालेल. आरोग्यास घोडीच्या भाजीचे अनेक फायदे असतात. घोडीची भाजी हे अन्न पचनास मदत करते. तर इथं मी फोडणीसाठी एक टोमॅटो आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे. आता आपलं कुकर झालेलं असणार, तर तुम्ही बघू शकता किती छान शिजलेली आहे ही डाळ. आता फोडणीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी कढईमध्ये तेल घातलंय. तेल चांगल्या प्रकारे तापल्यावर त्यामध्ये जिरं, मोहरी आणि हिंग घातला. नंतर त्यावरती अद्रक लसूणची पेस्ट घातली. ही पेस्ट चांगल्या प्रकारे झाल्यावर त्यावरती कांदा घातला. कांदा पण चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचा. हृदयाच्या आरोग्यासाठी ghol chi bhaji ही चांगली असते, यामुळे वाईट कोलेस्ट्रॉल कमी होते. नंतर त्यावरती टोमॅटो घालायचा. टोमॅटो हा चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा.
टोमॅटो चांगल्या प्रकारे परतल्यावर त्यावरती हळद घातली, लाल मिरची पावडर घातली. हे सगळे मसाले आपण चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे. त्यावरती मी सब्जी मसाला घातला. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणता पण मसाला घातला तरी चालेल. हे धने जिरे पूड घातलं. आता हे मसाले सगळे चांगले झालेले आहेत. यावरती आता शिजलेली ghol chi bhaji घालायची. डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक असणारे व्हिटॅमिन ए चे प्रमाण घोळच्या भाजीत हे अधिक असते, त्यामुळे डोळ्यांचे आरोग्य हे सुधारते. तर यामध्ये आपलं आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर घट्ट ठेवायची भाजी किंवा पातळ ठेवली तरी चालेल. वजन कमी करण्यास ghol chi bhaji उपयुक्त असते, यामुळे हेमोग्लोबिन देखील वाढते. तर तुम्ही बघू शकता किती सारे आहेत घोळच्या भाजीचे फायदे. तर ही उन्हाळ्यात मिळते ही भाजी रानभाजी. वरतून चवीनुसार मीठ घालायचं आणि डाळ तर ही शिजलेलीच आहे आणि पाण्याला पण उकळी आलेली आहे भाजीच्या. तर अशा प्रकारे ghol chi bhaji तयार आहेत आणि त्याचे फायदे आहेत. माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you, धन्यवाद.